मी काय म्हणतो, बाळाचा जन्म आणि माझं प्रमोशन एका वेळेला घडलं तर काय मजा येईल. मलाही प्रमोशन आणि तुलाही प्रमोशन.
बाय the way, वय काय तुझं?
Only thirty five.
का काय होणार आहे?
काय होणार?
हं?
हम्म, बाळ होणार.
अरे वा, म्हणजे मी परत बाप होणार.
तुमच्या घरामध्ये मेल फॅक्टरच नाहीये आणि मला आमच्या घरामध्ये मुलींची लाईन लावून घ्यायची नाही.
एक गोष्ट कळत नाही, स्वतः स्त्री असून सासू नावाच्या प्राण्याला नातू का हवा असतो?
बाईची ओटी भरूया चला, झुल्यामध्ये झुलवू आरतीला.
समाजात स्त्रीचं स्थान कितीही मोठं असलं तरी तुम्हाला तुमच्या घरात वारसदारच हवा का? सीतेसारखी कन्या झाली तर आकाश कोसळणार आहे.
तुम्हाला गंमत सांगू, प्रसंग केल्यानंतर त्यांना समजलं ती मुलगी समजून काढून टाकला तो मुलगा होता.
अगं हे आपलं मूल असताना तुला अबॉर्शन करून घ्यावं असं का वाटतंय का?
गर्भलिंग निदान करणं आणि करवून घेणं याला कायद्यानं बंदी आहे.
हे मूल माझं नाहीये. कोणाचं आहे पाप? हे पाप कोणाचं आहे? मी आता पोलीस स्टेशनला फोन करून कळवतो की तुम्ही गर्भजल परीक्षणाचा कायदा मोडलात.